अंबड पोलिसांच्या हद्दीतील अंबड लिंक रोड, पवननगर भागात दोन ड्रग पेडलर एमडी पावडरची विक्री करण्यासाठी आले असता अंमली पदार्थ विरोधी पथकानं त्यांना शिताफीनं जाळ्यात घेतलं. संशयित साहिल उर्फ विवेक अनिल गांगुर्डे आणि अमित उर्फ अभि नितीन पाटील अशी अटक केलेल्या पेडलरची नावं आहेत. अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना याबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. त्यांनी यानुसार सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांना कळविले. त्यांच्या आदेशान्वये सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, विशाल पाटील, सहाय्यक उपनिरीक्षक रंजन बेंडाळे, देवकिसन गायकर, संजय ताजने, हवालदार भारत डंबाळे, नाईक सौदाणे, अंमलदार गणेश वडजे, बाळासाहेब नांद्रे, अर्चना भड आदींचं पथक सज्ज करत पवननगर गाठले. तेथे साध्या वेशात पथकानं सापळा रचला. यावेळी साहिल आणि अमित हे दोघेही तेथे एमडी ड्रग विक्री करण्यासाठी आले असता त्यांना पथकानं चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. त्यांची अंगझडती घेतली असता 9.5 gram MD drug powder, mobile, रोख रक्कम असा एकूण 1,77,230 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. या प्रकरणी पोलिसांनी दोघांविरुद्ध अंबड पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी गुड्डू शेख.